हा साहेब 3 दिवसांनी घरी आला आहे. इकडे थांब, बघ किती लागून आलाय ना. हं? हं? किती किती लागून आला. हं? कुठं फिरत असतो बाहेर? हं? लई लई सांड्या झाला तू इकडे. पहिला मोन्या होता मोठा, तोच बरा तुला धाक होता. तो मारायचा नाही याला, तेव्हा बाहेर फिरत नव्हता, घरातच राहायचा. आणि आता तो गेलाय तर हा गुंडा झाला इथला, है ना? इकडं चाललंय साहेब फिरायला निघून. कुठे चालला तू बाहेर? कुठे चाललाय बाहेर? चाल, जाऊ नको बाहेर, खिडकी उघडणार नाही मी. थांब, त्याच्यावर मलम लावू, जाऊ नको बाहेर. थांब, मी मलम लावून देऊ. मोनू चाल इकडे. झालं, इकडे खिडकी उघडी, तिकडून चालला. अरे थांब ना, अरे थांब ना, थांब. थांब, मलम लावते. चला निघून. चला, धुणं वाळलेलं एक धुणं काढून घेऊ. किती दिवसातून आज असा शांत येऊन झोपलाय घरात. झोप झोप झोप, तुला नाही काय, झोप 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 झोप. तुला डिस्टर्ब केलं, सॉरी सॉरी. झोप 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 झोप, सॉरी सॉरी सॉरी. नुसतं बाहेर फिरतो. सॉरी, झोप तू, झोप तिथं, मी कुठंच नाही चालले. हां हां, झोप इथं झोप. इथे येऊन झोपला. मोनूचं काय, मोनूचं ते चालूच आहे नाटकं करायचे कामं. तिथं बसलाय, त्याला वाटलं खायला द्यावं ना, मग असेच त्याला काला वगैरे खाऊन घातलेलं आहे. आता 4 वाजेशिवाय नाही त्याला. चला, आज थोडासा वेळ आहे तर थोडासा आराम करू, झोप येते, झोप घेऊ थोडीशी, मग शेतात जाऊ. शेतात हरभरा आणायला जायचं आहे, मग हरभरा घेऊ. ढोरांचा टाईम झाला. हे जनावरं झोपलेलेच आहे, एक इथं. तर आज 4 वाजून गेले, आज टाईम उशीर झाला आहे. जनावरांना खायला वगैरे टाकायचं आहे, पाणी दाखवू पहिले, त्यांचं झाडून घेऊ, शेण वगैरे काढून घेऊ.
जे बकऱ्या खाऊन उरलेलं राहतं, बकऱ्या पूर्ण खाती नाही, मग ते अशी पुढे लोटून दिलं, खाऊन घेते ती. फेकून दिल्यापेक्षा राहिलेले चांगलं ते खाऊन घेते म्हैस. बाकीचे जनावरं पण खाता. थोडं त्यांना खायला टाकून मग. भूस, मक्याचं भूस. चांगली पोळ लावलेली होती कुत्र्याने सर्व. रात्री सर्व कुत्रे खेळत येते ते खाली सांडून सगळं. हे सर्व पांगून दिलं सर्व कुत्र्यांनी.
चला, जनावरांना तर भूस टाकलंय खायला. न मकाचं भूस टाकलंय खायला. यांना मका टाकू खायला. हिरवी मका आणलेली. अरे हो. मकाला बिट्या आहे का बघते मधी. चला, या छुटकीला सोडून देऊ. छुटकू, चाल. चल, जाय तुझ्या मम्मी पळ. तुझ्या मम्मी का जाय. अरे हळूच ना बाई. ए कवे, कवे, क्या देख रहा है उधर तू? अरे ओ कवे, कुछ तो ढूंढ रहा हूँ बोले, क्यों डिस्टर्ब कर रही है मुझे? चला, जनावरांना सर्वांना खायला तर टाकलेलं आहे. चला, शेतात जायचंय. शेतात जाऊन येऊ पटकन. चला शेतात हरभरा घेऊन येऊ. हरभरा बांधायला धुडका घेतलाय. हिरवे हिरवे शेत. बाकीचा हरभरा तर सोमून नेला आपण. दांडाला राहिलेला आहे इथून तिथून. गावाच्या कड्याला जो हरभरा होता तो ओला राहिलेला आहे, तो काढून घेऊ. काँग्रेसमध्ये दिसत पण नाही तो. कुठे का हरभरा कुठे? गंज मारू एका ठिकाणी, म्हणजे गोळा करायला सोपं जाईल.
हरभरा तर झालं आहे, पण गोळा करून घेऊ. थोडाच होता ना, इथून तिथून दांडाला राहिलेला होता फक्त हिरवा. बाकीचा 2 दिवसापूर्वी मम्मीने घेऊन गेलेली. गंज मारलेले आहेत, उचलून घेऊ. थरलेलं याच्यावर टाकून देऊ. लगा थोडं बांधलंय, उचललं पाहिजे आता. चल मग, थोडंसं दिसतंय. चला घरी जाऊ. हां, तुम्हाला खायला काय नाही आणलंय. थोडंसं खायसाठी घेतलंय. यांचा चालाय जीव, यांना वाटलं आम्हालाच खायला आणलंय काहीतरी. तुम्हाला नाही आणलंय खायला. लय हरभरा खायचा. तो भाजीला खाणं झालं का आता हिरवी बस. ते काय हात खाली तो खालीच ना. बस. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe. Thank you so much watching.
Bye bye.
Bye.